नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ.
अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ.
अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ.
अ अननस बरोबर अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस बरोबर अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस बरोबर अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस बरोबर अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस बरोबर अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ.
अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ.
अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचं आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचं आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचं आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचं आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ.
अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ.
अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढ नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ.
अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला सगळे मिळून म्हणूया अ अननस. आता मी म्हणेन, तुम्ही सांगा अ. अ अननस. बरोबर, अ अननस. आज आपण काय शिकलो? अ अननस. खूप छान मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नवीन अक्षर शिकूया. नमस्कार मुलांनो, आज आपण मराठीतील एक नवीन अक्षर शिकणार आहोत. शिकायला तुम्हाला आवडतं ना? चला तर मग सुरुवात करूया. मुलांनो, आजचा आपलं अक्षर आहे अ. माझ्या मागे बोला, अ अ. खूप छान. पुन्हा एकदा म्हणूया अ. अ पासून अननस. अननस एक गोड आणि चविष्ट फळ आहे. चला.